दहशत निर्माण करायची, त्यांच्यावर गोळीबार करायचा आणि मग पोलिसांनी अहवाल सादर करायचे खोटारडे स्वरूपाचे की यांनी काही गुन्हाच जणू काही केलेला नाही. बघा, केस जरी भरत गोगावले आणि विकास गोगावले यांच्या विरुद्ध असली तरी माझं हे नेहमीच मत राहिलेलं आहे की कोणत्या व्यक्तीविरुद्ध अशा केसेस नसतात, या प्रवृत्तीविरुद्ध असतात. आणि भरत गोगावले आणि विकास गोगावले यांनी जी काही प्रवृत्ती गुंड प्रवृत्तीची दाखवलेली आहे ती चुकीची आहे. म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे जे काही सुरू झालेलं आहे की जे सत्तास्थानी असतील त्यांनी पोलिसांचा गैरवापर करायचा, जे सत्तास्थानी असतील त्यांना इतरांना आरोपी करून तडीपार करून टाकायचं, विरोधकच संपवून टाकायचे, विरोधी मत संपवून टाकायचं, हे काही महाडमधल्या कोणीतरी व्यक्तींनी करावं असं नाही. कारण इथे चवदार तळ्याचा सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकरांचा झालेला आहे. तर जे मूलभूत हक्कांची संकल्पना संविधानातली आहे की प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. इतरांनी चुकीचं काहीतरी मत मांडलं असेल किंवा तुम्हाला न पटणारं मत मांडलं असेल म्हणून तुम्ही दहशत निर्माण करायची, त्यांच्यावर गोळीबार करायचा आणि मग पोलिसांनी अहवाल सादर करायचे खोटारडे स्वरूपाचे की यांनी काही गुन्हाच जणू काही केलेला नाही, हे चुकीचं आहे, एवढंच माझं मत आहे. आणि आम्ही अशी मागणी केलेली आहे की याच्याबद्दल जे सी डी आर रिपोर्ट आहेत, पेनड्राईव्हवर यांनी माहिती दिलेली आहे, त्याच्यामध्ये भरत गोगावले यांनी अनेकांना धमकावल्याचे साधारणतः वाक्य ऐकू येतात. तो भरत गोगावले यांचाच आवाज आहे का, त्याच्याबद्दल त्यांच्या आवाजाचे नमुने घेतले पाहिजे. तर तपास करताना पोलिसांनी जो सर्वकष तपास करायला पाहिजे तो जर केला नसेल तर मग पोलीस दबावाखाली वागत आहेत हे सिद्ध करणारा हा क्लोजर अहवाल आहे अशी आम्ही मांडणी केली आणि रिइन्व्हेस्टिगेशन करावं असे आदेश कोर्टाने देण्याची सुद्धा विनंती केलेली आहे. तर न्यायालय त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून काय असेल तर आदेश करेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.